नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सारंग आता घरातून ब्लँकेट घेऊन येतो. तर ऐश्वर्या आता तिथे झोपल्याचं नाटक करत असते. तेव्हा सारंग हळूच दरवाजा उघडतो आणि बाहेर येतो. तर आता जानकी खिडकीच्या आड लपून हे सगळं बघत असते. तेव्हा सारंग आता ऐश्वर्याला उठवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ऐश्वर्या मात्र झोपेचं नाटक करते. तेव्हा सारंग लगेच ते ब्लँकेट ऐश्वर्याच्या अंगावरती टाकतो आणि तिथून आतमध्ये निघून जातो. आता मात्र जानकीने हे सगळं खिडकीतून डोकावून बघितलेलं असतं. तेव्हा जानकी लगेच इकडे ऋषिकेशकडे रूममध्ये येते. तर ऋषिकेश आता ओवीला थापडून झोपी लावत असतो. त्याच वेळी जानकी येते आणि म्हणते, ऋषिकेश मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय झालं? तेव्हा जानकी म्हणते, आपले सारंग भाऊजी. आता मात्र ऋषिकेश घाबरतो आणि म्हणतो, काय झालं? तेव्हा जानकी बोलते, घाबरण्यासारखं काही नाही आहे, पण मला हे सांगायचं आहे की सारंग भाऊजींचं खरंच ऐश्वर्यावरती खूप प्रेम आहे आणि ते प्रेमात बुडालेत. सारंग भाऊजी खरंच खूप निर्मळ मनाचे, निरागसपणे ते सगळ्यांशी प्रेमाने वागतात, बोलतात. आणि जर आता ऐश्वर्याचं प्रेम त्यांच्यापासून तोडलं गेलं तर ते या संकटातून कधीही बाहेर निघणार नाही, याची मला भीती वाटते. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हे बघ जानकी, आता जे व्हायचं आहे ते होणारच आहे, कारण नानांचा शब्द म्हणजे शेवटचं प्रणाम असतंय, हे तुला माहिती आहे ना? मग तू का मध्ये पडतेस? सगळं सोडून दे, नंतर बघूया आपण. असे म्हणून आता ऋषिकेश लगेच तिथेच कॉटवरती झोपतो. आता मात्र जानकी विचार करू लागते. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी आता जानकी किचनमध्ये चहा बनवत असते. त्याच वेळेस सारंग येतो. तेव्हा जानकी बोलते, भाऊजी थांबा थोडा वेळ, तुमचा चहा होतोय. तेव्हा लगेच आता सारंग बोलतो, वहिनी तू आहे म्हणून बोलतोय गं, रात्रभर ऐश्वर्या वरांड्यातच बसलेली होती. तेव्हा जानकी म्हणते, हो भाऊजी मला माहिती आहे, माझं लक्ष होतं. आता लगेच सारंग बोलतो, खरंच वहिनी कशी आहेस गं तू, सगळं सांभाळून घेते. तेव्हा लगेच आता जानकी बोलते, सारंग भाऊजी कधी कधी ना भावनेच्या भरात आपण निर्णय घेतो, पण तुम्ही नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल. तेव्हा लगेच सारंग म्हणतो, वहिनी ते ऐश्वर्याला. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्यासाठी ब्लॅक कॉफी बनवली मी, नका काळजी करू. आता लगेच जानकी ती कॉफी कपमध्ये ओतते. तेव्हा आता लगेच ती सारंगला चहा देणार, ते सारंग तो कप उचलतो आणि बाहेर इकडे ऐश्वर्याला कॉफी घेऊन येतो. आता मात्र इथे ऐश्वर्या झोपेतून उठलेली असते. आता लगेच जानकी बोलते, हो भाऊजी थांबा तरी. तेव्हा जानकी म्हणते, खरंच सारंग भाऊजी अतिशय प्रेम करतायत ऐश्वर्यावर, पण ऐश्वर्याला कधी जाणीव होणार या प्रेमाची? तर इथे आता सारंग हळूच दरवाजा उघडून बाहेर आलेला असतो. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणत असते, अरे बापरे, पाठ खूप दुखते खाली झोपल्यामुळे. तर लगेच आता सारंगला बघताच ऐश्वर्या म्हणते, हे ब्लँकेट कोणी आणलं होतं? तर आता इकडे नाना आतमध्ये खुर्चीवरती डोक्याला हात लावून बसलेले असतात. तेव्हा सुमित्रा म्हणते, अहो तुम्हाला ठीक वाटत नाही आहे का? रात्रभर डोकं दुखत होतं ना, काही औषध वगैरे लावू का? त्याच वेळेस जानकी चहा घेऊन येते. तेव्हा नाना म्हणत असतात, नाही ठीक आहे आता मी, बरं झालं जानकी चहा आणला. तर आता चहा देतात जानकी बोलते, नाना मला ते. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आता काय झालं आहे, अगं बोल की. तेव्हा जानकी म्हणते, आई नाना रात्रभर ऐश्वर्या आपल्या घराबाहेरच बसलेली होती. तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, काय रात्रभर घराबाहेर बसलेली होती? हे कसं शक्य आहे? आम्हाला वाटलं होतं ती गेली असेल. तेव्हा लगेच जानकी म्हणते, नाही ती आपल्या घराबाहेरच बसली आणि असं घराबाहेर रात्रभर बसणं शोभत नाही ना आपल्याला, बरोबर नाही वाटत ना ते. तेव्हा नाना बोलतात, रात्रभर बसू दे नाहीतर महिनाभर बसू दे, तिला या घरात जागा नाही म्हणजे नाही. तर इकडे आता ऐश्वर्या सारंगला म्हणत असते, हे ब्लँकेट कोणी आणलं होतं? तेव्हा सारंग बोलतो, तुम्हाला ना रात्री ह्या अवकाळी पावसामुळे थंडी वाजत होती ना, म्हणून मीच आणून दिलं होतं. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो का? आता सारंग लगेच तिथेच बसतो. तर ऐश्वर्या कॉफी पित असते. त्याच वेळेस आता मोठी आजी आलेली असते. आता सारंगला आणि ऐश्वर्याला असं दरवाजात बघून मोठी आजी जोरजोरात आवाज देऊ लागते, अरे सारंग माझी बॅग घे, तो गुलाब कुठे कडमडलाय, मला स्टेशनला घ्यायला का नाही आला? आणि ऐश्वर्या तू ही चादर घेऊन इथे का बसली, घरात का नाही बसली तू, इकडे का करताय तुम्ही दोघं? असे त्या मोठी आजी विचारू लागते. तेव्हा सारंग बोलतो, हे बघ मोठी आजी, मी तुला नंतर सगळं काही सांगतो, तू आतमध्ये चल बरं, चल बरं पटकन, आता त्यांना काहीही प्रश्न विचारू नको. आता मात्र ऐश्वर्या खूपच खुश झालेली असते, कारण आता मोठी आजीची एंट्री होताच तिच्या बाजूने कोणीतरी आहे असं तिला वाटू लागतं. तर मोठी आजी म्हणते, नाही आत्ताच्या आत्ता मला कळू दे, हिला का घराबाहेर ठेवलं आहे. आता सारंग काल झालेला सगळा प्रकार सांगू लागतो, कसं ऐश्वर्याने तिचा गुन्हा कबूल केला आणि तिला कसं घराबाहेर काढलं. त्यानंतर ऐश्वर्याने माफीही मागितली आणि रात्रभर ती वरांड्यात थांबली. हे सगळं आता झालेलं सारंग मोठ्या आजीला सांगू लागतो. तेव्हा मोठी आजी बोलते, तुला घराबाहेर काढलं त्यांनी, थांब आता. तर इकडे नाना म्हणत असतात, काहीही झालं तरी मी त्या ऐश्वर्याला घरात घेणार नाही म्हणजे नाही. तर जानकी म्हणत असते, नाना ऐकून तरी घ्या. नाना म्हणत असतात, नाही बाद झालं. आता इकडे खाली मोठी आजी सुमित्राचे जोरजोरात आवाज देत घरात आलेली असते. आता मात्र लगेच नाना बोलतात, हा तर सासूबाईंचा आवाज आहे ना, चला बरं बाहेर. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं आई काय प्रकार आहे हा, एवढी का ओरडते? तर ऋषिकेश जानकी सर्वजण आता खाली आलेले असतात. तर ऐश्वर्या दरवाजातून डोकावून बघत असते. तेव्हा लगेच आता मोठी आजी म्हणते, काय केलंस तुम्ही? ऐश्वर्याला घराबाहेर काढलं? तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अगं आई, तिने काय केलं हे तुला ठाऊक पण नाही आहे. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, सारंगकडून मला सगळं काही समजलंय, तिने चूक केली मला मान्य आहे, पण तुम्ही काय केलं? तुम्ही पण चुकीचेच वागला ना. तेव्हा लगेच मोठी आजी नानांना म्हणते, हे बघा जावई बापू, तुमच्यासमोर बोलते पण जे बरोबर आहे तेच बोलते. ऐश्वर्याची चूक झाली मला मान्य आहे, पण तिने पश्चाताप झाल्यानंतर माफी मागितली आहे ना. आणि तसंही सौमित्र आणि ऐश्वर्याचं लग्न करायचं ही आयडिया कोणी काढली होती? या जानकीनेच ना. मग ऐनवेळेस तो सौमित्र पळून गेला, त्यात ती बिचारी काय करणार? आता मात्र ऐश्वर्या खुश होते, कारण मोठी आजी तिच्या बाजूने आता भांडत असते. तेव्हा नाना म्हणतात, तिने चूक नाही, गुन्हा केलाय गुन्हा, आणि या चुकीला माफी नाही या. हे सगळं जाणून बुजून केलंय. तुम्हाला माहिती आहे का, इकडे सारंगबरोबर लग्नाची विधी पूर्ण करत होती आणि तिकडे पाठीमागे सौमित्राला किडनॅप करून ठेवलं होतं आणि ऐन लग्नाच्या वेळेस सारंगऐवजी ती सौमित्राला उभी करणार होती. पण हे सगळं प्लॅन फसलाय तिचा आणि ही चूक नाही आहे, गुन्हा आहे गुन्हा. त्यामुळे तिला या घरात जागा नाही, या रणदिवेंच्या घरात तिला जागा नाही. तेव्हा मोठी आजी बोलते, हो का, मला मान्य आहे, तिने चूक केली, खूप मोठी चूक केली, पण तिला त्याचा पश्चाताप झालाय ना. आणि तसंही जानकी वा शर्वरीने अशी चूक केली असती तर मग काय केलं असतं तुम्ही? त्यांना असंच घराबाहेर काढलं असतं का? एक संधी दिली असती ना त्यांना. तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं आई, या सगळ्यामध्ये जानकी आणि शरूला का आणतेस तू? त्यांनी असं कधीही केलं नाही आणि त्या असं कधीही करणार नाही. ऐश्वर्याने चूक केली म्हणजे केली. तेव्हा लगेच नाना बोलतात, हो तुम्ही चुकताय, जानकी असं कधीही करू शकत नाही. त्याच वेळेस मोठी आजी बोलते, पण तुम्ही चुकताय, ऐश्वर्याला तुम्ही एक संधी द्यायला हवी, ती माफी मागते ना. तर आता इकडे ऐश्वर्या मनोमनी खुश होते आणि ते, वा आजी, तुम्ही तर सिक्सरच मांडलाय, काय भांडताय ना तुम्ही, या जानकीला मी नक्की घराबाहेर काढेल आता, असे आता ती म्हणत असते. त्याच वेळेस लगेच ऋषिकेश बोलतो, आजी तू चुकते, हे बघ, जानकीची तुलना ऐश्वर्याशी कधीही होऊ शकत नाही, कारण जानकीचा स्वभावच वेगळा आहे, ज्या त्या त्याच्या माणसाचा स्वभाव वेगळा असतो आणि ऐश्वर्याने चूक केली, अशी चूक जानकी कधीच करू शकत नाही, त्यामुळे तिची तुलना जानकीशी करायलाच नको. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, तसंही आपल्या घरात माणसं बघून शिक्षा केली जात नाही, योग्य काय चुकीचं काय हे बघून त्याला शिक्षा होते, त्यामुळे ऐश्वर्याने जे केलंय ना त्याची शिक्षा मिळाली तिला. तेव्हा नाना म्हणतात, हो ऋषिकेश बरोबर बोलतोय, जानकी असं कधीही करू शकत नाही, असे प्लॅन तर ती कधीच रचणार नाही. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, हो आणि मोठी सून म्हणून जानकीने तिचं कर्तव्य नेहमी पार पाडलंय, हे घर एकत्र बांधून ठेवलंय. तेव्हा लगेच आता मोठी आजी म्हणते, ती या घरची मोठी सून आहे ना, मग ऐश्वर्या कोण आहे? ऐश्वर्या पण या घरची सूनच आहे, त्यामुळे तिचा पण या घरात हक्क आहे, म्हणून त्यांनी चूक केली मला मान्य आहे, पण या चुकीची तिने माफी पण मागितली, हो की नाही? मग तिला माफ करायलाच पाहिजे ना, एक संधी द्यायलाच पाहिजे. आता सारंगही आजीच्या होला हो मिळवतो. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, हो की नाही जानकी, सांग तूच काय करायला पाहिजे? आता मात्र सर्वजण जानकीकडे बघू लागतात. तेव्हा जानकी बोलते, हो मला बरोबर वाटते मोठी आजीचं बोलणं. तेव्हा लगेच मोठी आजी बोलते, मग काढा ना आपला रणदिवेंचा कुटुंब कौल कलश, मग होऊन जाऊ द्या. तेव्हा लगेच नाना बोलतात, या सगळ्याची काय गरज आहे? सगळी मतं समोरासमोर आहेत आणि स्पष्ट आहेत. ऐश्वर्याला कोणीही घरात घ्यायला होकार देणार नाही. तेव्हा लगेच मोठी आजी म्हणते, हो का, मग काढा ना कुटुंब कलश. तेव्हा आता लगेच सुमित्रा म्हणते, या सगळ्याची काही गरज नाही आई, तू जरा शांत हो. तेव्हा मोठी आजी म्हणते, नाही, मी जे बोलते ना ते बरोबर आहे, ऐश्वर्याला एक संधी मिळायलाच हवी. तेव्हा लगेच आता ऐश्वर्या म्हणते, हे कुटुंब कौल कलश काय आहे? पण जाऊ दे, ते योग्यच करतायत ना, करू दे, मला या घरात जायचंच आहे आता. तेव्हा आता मोठी आजी लगेच जानकीला विचारते, काय वाटतं जानकी तुला? तेव्हा जानकी म्हणते, हो मला वाटतंय कुटुंब कौल कलशाचा आपण वापर केला पाहिजे यावेळेस. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता कुटुंब कौल कलशमध्ये सगळ्यांनी मतदान करून चिठ्ठ्या टाकलेल्या असतात. तेव्हा आता नाना सर्व चिठ्ठ्या बाहेर काढतात आणि वाचू लागतात. आता मात्र ऐश्वर्याच्या बाजूने जास्त मतं पडलेली असते, कारण जानकीने ऐश्वर्याची बाजू घेतलेली असते. का तर तिला सारंगची काळजी वाटते. सारंगचं ऐश्वर्यावरती खूपच प्रेम असतं. हे बघून आता जानकीने ऐश्वर्याला का घरात घेतलं हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.